ज्यांनी माझ्या व्हिडिओला चांगली कमेंट केली त्याला माझ्यासोबत भेटणार आहे मेदू वडा खाण्याचा मौका. <laughs>
तर सुप्रभात मित्रांनो, कसे आहात सगळे? तर आज आपली आजची ही राईड आहे ती आहे आपल्याला ठाणे टू पालघरमध्ये आणि कोणतं तरी एक बीच बोललेलं आहे, ते मला आता नाव आठवत नाही आहे, पण आम्ही चाललो आहे आज. आणि तर मी चाललो आहे रोहितसोबत, रेमो आहे आणि रवी आहे, त्यांनी सगळी अरेंजमेंट करून ठेवलेली आहे रोहितनी. तर आम्ही आज जाणार आहे, मी इकडनं माझी गाडी घेऊन दहिसरला जाणार आहे आणि तिकडनं ती रोहित जो गाडी देईल ती गाडी घेऊन आम्ही राईडला निघणार आहोत. तर हा पहिला पहिलाच अनुभव आहे माझा, म्हणजे या सगळ्या Royal Enfield रायडिंगचा. तर जो काय अनुभव असेल तो मी तुम्हाला शेअर करेल. आणि सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. चला तर निघायचं आहे आता आपल्याला. गणपती बाप्पा मोरया. तर माझा कितपत आवाज येईल ते काय मला माहीत नाही, कारण का माझा जे हे होता गोप्रोचा जो मीडिया मोड आहे तो खराब झालेला आहे. कारण का त्यामध्ये काय मागे इश्यू झालेला की जेव्हा मी खोपोली राईडला गेलेलो त्या दिवशी त्यामध्ये म्हणजे पाऊस खूप होता मोठ्या प्रमाणात आणि केबल चार्जिंगला लावलेली आणि त्यात केबल चार्जिंगला लावलेली असताना त्यामध्ये पाणी गेलं वाटतं, तर मग तो शॉर्ट झाला. ॲक्च्युली गोप्रोवाल्यांनी वॉटरप्रूफसाठी काहीतरी केलं पाहिजे, कारण का ते वॉटरप्रूफचं जे आहे ते म्हणजे पूर्ण ते आतमध्ये असतो कॅमेरा, पण त्यामध्ये माईक नाही कनेक्ट करू शकत आपण. तर मी माईक कनेक्ट केलेला होता, पण त्यामधनं थोडंफार काय पाणी गेलं वाटतं आणि त्यामुळे ते हे झालं. आता तर मी नितीनला आहे, आपण जाऊया आता तिकडे दहिसरला आणि मग त्यानंतर आपल्या राईडला जी मेन आहे ती सुरुवात होईल. म्हणजे राईडला सुरुवात तर इथंच झालेली आहे आपली, पण तिकडे जाऊन गेल्यावरती आपली मेन राईडला सुरुवात होईल आणि खूप मजा येणार आहे आज, कारण का ही Royal Enfield ची राईड असणार आहे आणि त्यामध्ये आपण जे प्रॉपर जो रायडर एक असतो तो कसा असतो हे आपण आज जाणून घेऊया आणि आपल्याला समजेल, मला देखील समजेल. मी पण पहिल्यांदाच चाललो आहे, मी काय आधी मला पण एवढा अनुभव नाही आहे याच्यामधला, पण माझा एक भाऊ आहे रो रा रोहित म्हणून.
तो आणि रेमो करून एक आहे, तो पण असा म्हणजे आमचा दोघांचा कॉमन फ्रेंड आहे. तर आम्ही जाणार आहे आत्ता. तर आत्ता मी निघालो आहे. आत्ता वाजले पाच वाजून पंधरा मिनटं झाले, पंधरा सतरा असे काहीतरी झाले असतील. इकडचं मी दहा मिनटं पुढे ठेवले का. तर आत्ता आपण इकडनं जायचं आहे, तिकडे ही गाडी ठेवायची आहे. थंडी तर फार आहे, मी जॅकेट घातलं आहे. आणि आता तिकडे जाऊन आपल्याला बाकीचं काय जे काय असेल ते समजेल. तर चला जाऊया आणि असेच माझ्यासोबत बनून राहा. थांबा, रिक्षा रिक्षा माझा आवाज कितपर्यंत येतो ते मला कळत नाही आहे, त्यामुळे मी काय बोलू नाही शकत आहे. तर आता आता मी आहे कोरो विवियाना मॉलजवळ. तर चालेल, आपण निघूया आणि पुढे जाऊन भेटूया. कसं काय असेल ते प्रवास वर्णन मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेलच, कारण का अजून रूट मला पालघरपर्यंतचा माहीत आहे, पण पालघर काल रोहित बोललेला, पण काय ॲक्युरेट रूट आहे ते माहीत नाही. आणि आज एक अशी गोष्ट आहे, म्हणजे मी म्हण माझ्या आईला म्हटलं, मम्मीला, की आज मी चाललो आहे राईडला. तर राईडला तर म्हणजे आपल्या घरच्यांना असं वाटतं की राईड म्हणजे रेसिंग. तर ती मला बोलली तिथे रेसिंग करतात का? मग मी म्हटलं नाही, रेसिंग नाही करत, नॉर्मल एक राईड असते फक्त. तर प्युअरली सेफ राईड करा, जास्त पण अतिउत्साहीपणा आपल्याला नडू शकतो. तर एकदम प्युअर सेफ राईड. आणि रात्रीच्या वेळी जास्त करून मी तर म्हणेल की टू व्हीलरवरनं रायडिंग करणं टाळा, आणि केलीच जरी तरी व्यवस्थित करा. तर आधी तुम्हाला सांगायचं राहिलं की आपण एक गोप्रोची काल एक एक्स्ट्रा बॅटरी घेतलेली आहे नवीन, तर मी तिचा देखील रिव्ह्यू करणार आहे. आणि मीडिया मोडचा जो इश्यू होता तो सॉल्व करायला आपण बघितला, म्हणजे माझा एक मित्र आहे आशुतोष म्हणून, त्याच्याकडे, पण तो तो म्हणतो की नाही होणार, कारण का त्याच्यामध्ये सर्किट शॉर्ट झालेलं आहे. तरी पण बघू, कारण का ह्यांचं मीडिया मोडचं वगैरे जे सी टाईपचे पिन आहेत, माझ्या चार्जिंगच्या पिनचा इश्यू होता, पण जे सी टाईपचे वगैरे पिन आहेत ते ॲक्च्युली कनेक्ट होत नाहीत, असा काहीतरी विषय आहे. तर आता बघूया कसं काय असेल ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो. जुबी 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 रस्त्याच हे
काम चाललंय, गाड्या तुम्ही हळू चालवा, थंडीमध्ये हात गारठतात म्हणून ही शेकोटी घ्या आणि हात भाजून घ्या. शिर्डीला जाण्याचे, शिर्डीची आता वाटा सुरुवात, म्हणजे शिर्डीच्या पालख्यांना आता सुरुवात झालेली आहे. आणि चांदो मामा बघा, चांदो मामा दिसतोय रे, गोड माझा मामा रे, हवेतून रे गार लागतय, मामा वरतून र बघतोय. झाली पहाट बाबा, चाललोय आम्ही राईडला, मी तर जातो राईडला, तुम्ही कधी येताय सांगा. आवाज माझा येणार नाही, मीडिया मोड खराब हाय, जातोय आता राईडला, मज्जा करू रे राईडला, आपण कोपऱ्यानी जाऊ, यांच्या नादाला नाही र, नाकातलं पाणी हाय र, जातो रे राईडला.
तर आता मी इकडे Royal Enfield च्या शोरूम जवळ आहे
भाई मी पण आहे, मी पण आहे भाई.
आणि माझ्यासोबत आहे रवी. हा रवी आमचा आज लीड करणार आहे आणि रोहितने कल्टी मारली लगेच आणि आपण ही गाडी घेऊन चाललोय आणि रोहितची तिकडे आहे सुपर मॅटोर.
धन्यवाद भाऊ. हो, thank you so.
तर इथे सगळं आपला हेल्मेटला सेटअप वगैरे आहे. इथे कॅमेरा आपला गोप्रो. तर जसं मी देईल तुम्हाला निघताच. आणि हे मी जॅकेट घातलं Royal Enfield चं. तर बघूया बाकीचं काय. चल.
दहिसरला मी सहा वाजता पोचलो, तेव्हा तिथे सगळे रायडर्स आलेले. तर रेमोनी सगळ्या रायडर्स लोकांना आपला रूट काय ते सांगितलं, आपल्याला कुठे कुठे थांबायचं तेवढं सांगितलं. तेवढं सांगून आम्ही निघालो. त्यानंतर निघाल्यानंतर आमचा हा आजचा रूट होता तो होता पालघरमधील बोर्डी बीच. तर या बोर्डी बीचला जाण्यासाठी खूप जण उत्साह होते आणि त्यातले म्हणजे ठरलेले होते की सतरा रायडर येणार, तर त्यातले तेरा रायडर आलेले आणि तेरा रायडरच्या मागे एक एक दोघं जणांच्या मागे पिलियन होते. तर आम्ही तेवढे सो सोबत निघालो आणि त्यानंतर आमचा हा हा पुढचा प्रवास सुरू झाला. तर पुढच्या प्रवासामध्ये आम्ही सगळे एकत्र जात होतो आणि त्यामध्ये रवी होता, तो लीड करत होता आणि मी सगळ्यात बॅक साईडला होतो.
कारण का मला शूट्स वगैरे घ्यायचे होते राईड्सचे. आणि आम्ही प्रवासाला सुरुवात केली. तर आजचा आमचा हा प्रवास होता तो होता एकशे सव्वीस किलोमीटरचा. तर आम्ही त्याला दोन स्टॉपमध्ये डिवाईड केलं होतं. तो एक म्हणजे पहिला टोल नाका खनिवडे टोल नाका आणि दुसरा होता तो आपला चारोटी टोल नाका, जिथे आपण चाय प्यायला थांबणार आहोत. तर माझी पहिलीच वेळ होती ग्रुप राईडमध्ये जाण्याची. ग्रुप राईडमध्ये मला सामील करून घेतल्याबद्दल रोहित आणि रेमो याचे खूप खूप आभार, कारण का त्यांनी माझी पूर्ण सोय करून ठेवलेली की जॅकेटपासून ग्लोव्सपर्यंत, त्यासाठी त्यांना thank you. तर आता आम्ही वसईच्या ब्रिजला आहोत. वसईच्या ब्रिजला थांबलेले हे ट्रक बघू शकता तुम्ही, पण ट्रक सोडा आणि मागचा व्ह्यू बघा, तो मधी मधी दिसतोय तो, पण मधी मधी तर हे बघा ह्या साईडला तर वाव काय व्ह्यू आहे. हेच तर व्ह्यू बघण्यासाठी आपण सकाळ सकाळी निघतो राईडला. आणि राईडला निघताना हे बघा, हे रोहितचं हेल्मेट घातलं. सध्या मी रोहितच्या मागे बसलेलो, त्यामुळे मला काय फ्रंट व्ह्यूने दाखवता येणार नाही, पण नंतर जेव्हा आपण बाईक चालवू तेव्हा मी नक्कीच दाखवेल तुम्हाला. तर ही जी वसईची खाडी आहे ती पूर्वी बसेन खाडी म्हणून ओळखली जायची. आणि तुम्हाला एकच सांगेल की हा जो व्ह्यू बघून मला असला आनंद होतोय ना की म्हणजे महिन्यातनं एकतरी राईड करावी असंच नक्की वाटतं मला आणि तुम्हाला पण वाटेल.
तर आता आम्ही इथे चाय प्यायला थांबलेलो, सगळे रायडर्स लोक. हा पण आहे डेंजर रायडर. आता इथनं चाय प्यायलोय, आता इथनं निघतोय आम्ही. तर मी आता बघतो बाईक चालवतो आणि तुम्हाला काही व्हिडिओ असेल तर दाखवतो, म्हणजे व्ह्यू भारीच आहे.
तर चाय प्यायला आम्ही खनिवडे टोल नाक्याजवळ थांबलेलो आहोत. तर ही चाय एक रोहितने पाडलेली आहे. आता आपण खनिवडे टोल नाका सोडलेला आहे आणि त्यानंतर आता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर माझ्याकडे आत्ता ही जी तुम्ही गाडी बघताय ती आहे मेटर थ्री फिफ्टी. हे म्हणजे एक सर होते, त्यांना ती shotgun चालवायची होती सिक्स फिफ्टी, तर त्यांनी ती घेतली आणि आम्ही त्याची थ्री फिफ्टी चालवतो. तर ही गाडी पण कम्फर्टेबल आहे, म्हणजे अशी रायडिंगला वगैरे व्यवस्थित आहे. जर हँडल बार बघाल तुम्ही तर असं एकदम वरच्या साईडला, तर असं फुल घोडा चालवता अशी फिलिंग येते.
वातावरण झालंय.
आणि गाडी पिकअपला वगैरे पण चांगली आहे आता. आणि ही जी त्याची गाडी त्यांनी मस्त बनवून ठेवली, म्हणजे हॉर्न वगैरे फुल मॉडिफाय केलेले. तर तुम्ही बाकीचा व्ह्यू बघू शकता ओव्हरऑल की आता वातावरण पण म्हणजे जरी ऊन दिसत असेल तरी पण थंड वातावरण आहे आणि ह्या वातावरणात रायडिंग करण्याची मजा एक वेगळीच आहे. तर आता आपण इकडनं खनिवले टोल नाक्याच्या इथनं आपण एक चाय प्यायलो. चाय पिऊन आता पुढचा प्रवास आपण सुरू केला आहे. तर पुढच्या प्रवासामध्ये आपल्याला इकडनं जायचं आहे चारोटी टोल नाक्याला. तर चारोटी टोल नाक्याला आपला दुसरा स्टॉप आहे जिथे आपण परत थांबणार आहोत, कारण का तिकडनं एक पुढे आपल्याला लेफ्ट मारायचं आहे.
ट्रकवाले दादा.
चारोटी टोल नाक्याच्या पुढे जस्ट गेल्यावरती एक आपल्याला लेफ्ट मारायचं आहे, त्यासाठी आपण तिकडे थांबणार आहोत. हे कुठल्या देशी कुठल्या वेशी कुठल्या रूपात देवा तुला शोधू कुठं, अरे शोधू कुठं, देवा तुला शोधू कुठं. खानिवडे टोलनाका पार केल्यानंतर आपल्याला बरीच अशी गावे लागतात. ढेकाळे, दुर्वेस, मनोर, चिल्लार, तवा अशा बऱ्याच गावांना पार करताना आपल्याला एक नदी मात्र भेटते, ती म्हणजे वैतरणा नदी. त्या वैतरणा नदी इथनं पुढे गेल्यावरती आपल्याला घोळ, घोळनंतर आपल्याला चारोटी लागतं. चारोटीच्या जवळ कासा उजवीकडे आणि डाव्या साईडला भारदा, आणि मग तिकडनं आपल्या डाव्या बाजूला वळावं लागतं.
हे राहतोय.
हा थोडा पार्ट मी व्हिडिओमधला रॉस ठेवेल, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल रायडिंगचा कशी असते ॲक्च्युअलमध्ये राईड की, कारण का या म्हणजे ज्या ग्रुपसोबत आपण राईड करतो तेव्हा कशी रायडिंग असते त्याचा एक अंदाज येईल की म्हणजे पुढचा जो लीड असतो तोच एकदम पुढे असतो आणि आपण त्याला फॉलो करत असतो. पण मी खरं सांगू का, म्हणजे जिथनं मी हे ग्लव्ज वगैरे किंवा परत जॅकेट वगैरे घेतलं त्यामधून तिथनं मला असं म्हणजे वेगळाच कॉन्फिडन्स आला गाडी चालवायला, की म्हणजे पूर्ण असं सेफली वाटतं चालवताना, कारण का काहीच भीती राहत नाही आपल्याला, सेफ्टी असते पूर्ण. आणि नेहमी लक्षात ठेवा, आता रस्ता बनतोय तो नवीन बनतोय, पण इथे ज्या गोण्या दिसत आहेत त्या त्यावरतून चालवताना सेफली चालवा, कारण का टायर वगैरे स्लिप होतात, कारण का त्यावरती ओल्या असतात त्या गोण्या आणि असे मध्ये मध्ये ब्लॉक आहेत. तर जेव्हा पण या रस्त्याला याल, व्यवस्थित राईड करा. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची. वाह, सकाळ सकाळी अशा वातावरणात विठ्ठलाची आठवण आली. तर वातावरण पण बघा आणि रस्ता पण बघा. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण का कमेंट करणं तुमचं
रात्री एवढी थंडी नव्हती लागत, पण आता एवढी थंडी लागते ना, थंडी वाढले.
कर्तव्य आहे. कर्तव्याला तुम्ही पार पाडा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मराठमोळ्या चॅनलला अजून शेअर करा, म्हणजे लोकांना समजेल की आपण पण मार्केटमध्ये आहे. आणि तर आता इकडनं आपल्याला जायचं आहे चारोटी टोल नाक्याला, तर त्याच्या आधी घोळ येणार आहे. घोळच्या इथनं आपल्याला पुढे जाऊन चारोटी टोल नाका, तिकडे आपल्याला मस्तपैकी चाय प्यायची.
या गाडीचा सायलेन्सर बदललाय काय?
तर इथे चारोटी टोल नाका आम्ही क्रॉस केला आहे आणि इकडे आम्ही थांबलो आहे आणि इथे आम्ही आता चाय पिली. आता इकडनं पुढे एक बेचाळीस किलोमीटरचा रस्ता बाकी आहे, तर तिकडे गेल्यावरती तुम्हाला बीच लागेल.
दिसतोय काय?
मग
अरे मी बोललो तिकडे तिथे काढतोय तो.
तर इकडनं हा ब्रिज आहे आणि इकडनं खाली जायचं आम्हाला.
तर आता आम्ही बोर्डी बीचला आलोय. बोर्डी बीचला इकडे चिकू पार्लर म्हणून एक हॉटेल आहे, तिथे आम्ही आता नाश्ता करणार आहे. आणि आता इकडे सगळ्या बाईक्स लावलेल्या आहेत, ते बघ स्टिकर पडलं बघ. आणि तिकडनं आम्ही बीचवरती जाणार. इथे नाश्ता झाला की इकडनं फिरून रस्ता आहे आणि मग तिकडनं आम्ही बीचवरती जाणार. आणि स्टिकर लावतोय हा वन राईडचं. तर ही shotgun आहे नवीनवाली आणि हे सगळे रायडर्स लोक आहेत. तर आता इथे नाश्ता करून पुढे जाऊ याच्यावरती बीचवरती. बीचवरती आम्ही जो काय आता बीचवरती मी स्क्रॅम वगैरे चालवून बघेल, मग त्या पण व्हिडिओ दाखवेल. तर चला आता बीचवरती भेटूया. इकडनं बीचला जायला रस्ता आहे. हो, या सीन आहे, फुल भारी सीन आहे. मागे समुद्र आहे आणि समुद्र आणि इथे हा रवी, रवी वरती पण आहे तसा. तर आता इकडे आम्ही इन्स्टा थ्री सिक्स्टी मध्ये व्हिडिओ घेतोय काय, तर त्या जर भेटल्या तर मी त्या तुम्हाला दाखवेल. आणि हे बघा आता हे सगळे रायडर्स लोक तिकडे मध्ये एक सर्कल करणार आहेत आणि सगळे राऊंड मारणार आहेत. ते इन्स्टा थ्री सिक्स्टी मध्ये व्हिडिओ काढणार. आणि आमची shotgun सिक्स फिफ्टी बघा काय हालत आहे, सगळं सामान ठेवलं त्याच्यावर. हे माझी गोप्रोची बॅग, दोन चार हेल्मेट ठेवलेत, सगळं ठेवलं. तर चला बघूया. बाकी तुम्हाला व्लॉग कसा वाटतो मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर कमेंट करा. आणि आता मी परत पुन्हा एकदा असे यांच्यासोबत राईडला येईल. तर चला आता आपण ते शूट्स घेऊया, ते तुम्ही तुम्हाला दाखवतो.
तर आता आपण स्क्रॅमवरती मस्तपैकी व्हिडिओ काढूया, एक राऊंड मारूया. तर बोर्डी बीचला जेव्हा याल तेव्हा म्हणजे मला तिथल्या गावकऱ्यांनी सांगितलं, म्हणजे एका दोघा जणांनी, की म्हणजे बी बीचवरती बाईक जर घेऊन जाल तर लवकरात लवकर बीचवरनं बाहेर या, नाहीतर मग तिथे पोलीस येतात, परत फाईन वगैरे मारतात. जर तुम्ही गेलात तर तिथे सेफ राहा, कारण का पोलीस वगैरे आले तर फाईन वगैरे मारतात बीचवरती, कारण बाईक वगैरे अलाउड नाही आहे. तर आम्ही गेलेलो, पण आम्ही लवकरात लवकर लगेच निघालो. तर तसेच तुम्ही पण करा, म्हणजे एक सेफ राहून आपले राईड करा.
Bad boy.
तर आता परतीचा प्रवास चालू झाला आहे. इथे जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही निघालो इकडनं. कसोट वगैरे केलेत, पूर्ण रिकामा होता समुद्र, पण नंतर इकडे आता टाइम झालाय तर आम्ही निघतोय. आता इकडे पण पुढे बघाल तर इकडनं जायला रस्ता आहे आणि फार्म हाऊस वगैरे आहे मस्त. तर चला आता पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये यांच्यासोबत आता आपण नेहमी जोडतच राहू, Royal Enfield सोबत आपण नेहमी राईडला येतच राहू.